उर्फी जावेदवरून भाजप नेत्या chitra wagh आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankaraंमध्ये जुंपण्याची शक्यता आहे. उर्फी विरोधात महिला आयोगाकडे अनेक तक्रारी आल्या असल्या तरी उर्फीच्या कुणीही थोबाडीत मारू शकत नाही असं चाकणकरांनी ठणकावलंय. त्यांच्या या वक्तव्यावर रुपाली चाकणकरांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. उर्फीबाबतच्या तक्रारी महिला आयोगाकडे आलेल्या आहेत, मात्र कोणीही कायदा हातात घेऊन थोबाडीत मारू शकत नाही असं वक्तव्य राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांनी केलं. तर अजित पवार आणि जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात विनाकारण राजकारण सुरू असल्याची टीकाही त्यांनी केली. रूपकुमार शहा आणि तिथल्या डॉक्टरांवर सुशांत सिंग राजपूतच्या पोस्टमॉर्टमची व्हिडिओग्राफी करू नका असा दबाव कोणी टाकला? उद्धव ठाकरेंचं सरकार कोणाला वाचवायचा प्रयत्न करत होतं? हे सगळं बेबी पेंग्विनला वाचवण्यासाठी होतं का, असे सवाल आमदार निलेश राणे यांनी उपस्थित केले. जिल्ह्याबाहेरच्या लोकांनी नगरच्या राजकारणात नसती ढवळाढवळ करू नये अशा शब्दात राधाकृष्ण विखे पाटील यांनी पडळकरांना इशारा दिलाय. नामांतराचा वाद पेटवण्यापेक्षा नगर जिल्हा विकासाकडे लक्ष द्या असा टोला त्यांनी लगावला. खासदार विनायक राऊतांनी नारायण राणेंवर जोरदार टीका केली. राणेंच्या PNA मंत्रालयाच्या माध्यमातून अनेकांना गंडा घातल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. मारहाण प्रकरणी आमदार बच्चू कडू यांना सत्र न्यायालयाने ताकीद दिली. बच्चू कडू कोर्टात हजर राहिले नाहीत, ते आजारी असल्याचा रिपोर्ट त्यांच्या वकिलांकडून कोर्टात सादर करण्यात आला. या प्रकरणी 21 जानेवारीला बच्चू कडू यांना कोर्टात हजर राहण्याचे निर्देश देण्यात आलेत. आपण साडी घालतो म्हणून प्रत्येकाने साडी घातलीच पाहिजे असं नाही, पण जाणीवपूर्वक विषय काढला जातो अशा भावना सुषमा अंधारेंनी व्यक्त केला. यावेळी त्यांनी भाजप नेत्यांवर निशाणा साधला. इतिहासात पहिल्यांदाच असं झालं असेल की सत्ताधारी लोक रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत. विरोधी पक्षनेते अजित पवार जेव्हा बेरोजगारीवर बोलतात तेव्हाही भाजपनं आमच्याबरोबर रस्त्यावर उतरून आंदोलन करावं असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी अजित पवार यांची पाठराखण केली. छत्रपती संभाजी महाराजांबाबत अजित पवारांनी केलेल्या विधानानंतर भाजपकडून निदर्शनं केली जात आहेत. भाजपा आणि शिंदे गटाकडून अजित पवारांना लक्ष्य केलं जात असताना ठाकरे पक्षानं सामना अग्रलेखातून आपली भूमिका मांडली. शिवसेनेनं भाजपला राज्यपालांच्या विधानाची आठवण करून दिली आहे. भाजप आमदार आशिष शेलारांनी ट्विट करत महाविकास आघाडीवर हल्लाबोल केला. ट्विट करत शेलार यांनी उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना सवाल विचारले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्याचं पाहायला मिळते. औरंगजेब हा क्रूरच होता, आव्हाडांच्या मताशी सहमत असल्याचं अमोल कोल्हे यांनी म्हटलंय.
पूर्वी काँग्रेसमध्ये प्रवेश करावा यासाठी एका अधिकाऱ्याकडून आपल्यावर दबाव आणला जात होता असा गौप्यस्फोट गुलाबराव पाटील यांनी केला. जळगावमधील एका कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांनी काँग्रेसवर निशाणा साधला. युवासेना कोर कमिटी सदस्य आणि माजी नगरसेवक अमेय घोले युवासेना कोर कमिटीच्या ग्रुपमधून बाहेर पडलेत. गेले काही दिवस अमेय घोले बाळासाहेबांची शिवसेना पक्षाशी जवळीक साधून आहेत, त्यामुळे ते पक्षांतर कधी करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं. पिंपरी चिंचवड शहरातील चिंचवड विधानसभेचे भाजपचे आमदार लक्ष्मण जगताप यांचं काही वेळापूर्वी त्यांचं पहाटे निधन झालेलं आहे. मागील वर्षभरापासून आमदार जगताप यांना प्रदीर्घ आजारानं ग्रासलं होतं आणि खासगी रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार सुरू होते. आज पहाटे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. भाजपचे कार्यक्षम फायरब्रँड नेते अशी ओळख असलेल्या जगताप यांचा सामाजिक व्यासंग मोठा होता. सन 2004 ते 2014 या निवडणुकांमध्ये त्यांनी विजय मिळवून पिंपरी चिंचवड शहराचं 3 वेळा प्रतिनिधित्व केलं. शहर प्रगतीपथावर नेण्यासाठी देखील जगताप यांचं मोठं योगदान राहिलं. माजी महापौरांच्या सांगण्यावरूनच आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनीही कार्यालय बंद केल्याचा आरोप भाजपने केला. शिवसेनेच्या कार्यालयाच्या ठिकाणी गेल्या आठवड्यात झालेल्या राड्यानंतर माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी बीएमसी आयुक्तांना मेसेज करून सर्व पक्षांची कार्यालयं सील करण्याची मागणी केली. लोकसभा निवडणुकीतही बाळासाहेबांची शिवसेना आणि भाजपची युती असणार असून युतीचे नेते जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य असतील, शून्य जागा आम्हाला लढवायला सांगितल्या तरी मान्य असतील असं वक्तव्य गुलाबराव पाटलांनी केलं. तर गुलाबराव पाटलांच्या वक्तव्यावरून संजय राऊतांनी प्रत्युत्तर दिलं. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त Republican Party of India Kharat पक्षाचे अध्यक्ष सचिन खरात यांनी फुलेवाडा इथे जाऊन अभिवादन केलं. दरम्यान उत्तर अहमदनगरला सावित्रीबाई फुलेंचं नाव देण्याची मागणी त्यांनी केली आहे.